महायुतीच्या मेळाव्यात मार्गदर्शन करताना सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी या निवडणुकीत पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना विजयी करून त्यांना पुन्हा एकदा पंतप्रधानपदी विराजमान करावे असे आवाहन केले आहे.
Palghar Lok Sabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा याच्या प्रचारार्थ वसई पूर्व इथं महायुतीचा भव्य मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा Palghar जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी प्रमुख मार्गदर्शन केलं. या प्रसंगी खासदार राजेंद्र गावित, श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित, राणी द्विवेदी, भाजप वसई विरार जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील, शिवसेना जिल्हाध्यक्ष निलेश तेंडोलकर, Palghar जिल्हा लोकसभा समन्वयक नवीन दुबे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष राजाराम मुळीक, RPI जिल्हाध्यक्ष ईश्वर धुळे, श्रमजीवी संघटना अध्यक्ष रामभाऊ वारणा, श्रमजीवी संघटना कार्याध्यक्ष स्नेहा दुबे पंडित, मनसे लोकसभा अध्यक्ष जयेंद्र पाटील, नालासोपारा विधानसभा निवडणूक प्रमुख राजन नाईक, वसई विधानसभा निवडणूक प्रमुख मनोज पाटील, बोईसर विधानसभा निवडणूक प्रमुख विलास तरे यांच्यासह महायुतीच्या घटक पक्षातील पदाधिकारी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
पासून आज सुरुवात केली. जीवदानी देवीचं आज दर्शन महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रपणे घेतलं, देवीचा आशीर्वाद घेतला आणि आज संपूर्ण वसई भागामधील असणाऱ्या सर्व 2 ते 2.5 लाख मतदारांपर्यंत पोहोचण्याचा संकल्प घेऊन सर्व कार्यकर्त्यांनी रॅली सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेला अशा दोन्ही वेळेला काढली. जवळजवळ 500 ते 1000 कार्यकर्ते हे आज त्यांच्याबरोबर रॅलीमध्ये कार्यकर्ते रॅलीमध्ये होते. टू व्हीलर्स आणि युवा मोर्चाचे कार्यकर्ते हेही त्यांच्याबरोबर होते. आणि आता या भागामध्ये एक चांगली या भागामधील कार्यकर्त्यांची एक सभा या ठिकाणी आयोजित केली होती आणि त्या आयोजित केलेल्या सभेला सुद्धा अत्यंत चांगला प्रतिसाद होता. या कार्यक्रमाला सुद्धा डॉक्टर हेमंत सावरा यांच्या विजयासाठी आदरणीय विद्यमान खासदार राजेंद्र गावितजी हे स्वतः या पूर्णच्या पूर्ण सभेला उपस्थित होते. त्याचबरोबर आदरणीय विवेक भाऊ पंडित हे सुद्धा या सभेला उपस्थित होते. यांनी सर्वांनी वसईतील आणि पूर्णच्या पूर्ण Palgharमधील सर्व नागरिकांना आवाहन केलं आहे की महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. हे अत्यंत उच्च शिक्षित आहेत. डॉक्टर म्हणून त्यांनी केलेलं सामाजिक बांधिलकी किंवा त्यामधून केलेली कामं ही सर्वश्रुत आहेत. त्यामुळे असा डॉक्टर उमेदवार मिळाल्यामुळे Palgharमधली असणारी जी आरोग्याची व्यवस्था आहे ती सुदृढ करण्यासाठी ते अतिशय चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतील. कारण आता आपल्याला माहीत आहे की आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधलं असणारं सरकार आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी ठरवलेलं धोरण की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मेडिकल कॉलेज, शासकीय मेडिकल कॉलेज असलं पाहिजे. त्यामुळे या संपूर्ण पालघरमध्ये दोन अशा पद्धतीची मोठी हॉस्पिटल, ट्रॉमा सेंटर्स या सगळ्या गोष्टी आता त्याला सुरुवात झालेली आहे आणि या सगळ्यांवरती एक डॉक्टर म्हणून हे अतिशय चांगल्या पद्धतीने देखरेख करू शकतात आणि टाइम बॉम्ब पिरियडमध्ये ही आरोग्याची व्यवस्था जी आहे ती व्यवस्था सुदृढ करण्यासाठी ते नक्की प्रयत्न करतील. आम्हाला पूर्ण खात्री आहे त्यांना त्यांचा असणारा एवढ्या वर्षाचा कार्यकर्ता म्हणून सगळ्यांबरोबर असणारा सहवास.
NTV news Marathi, Palghar.